अरे कमालीचा विनोदी अभिनेता, पण यार कुठेच दिसत नाही. मी कल्याणला होतो आणि एका नवीन शोची प्रचंड हवा सुरू होती. कॉमेडीचा नवीन शो येत होता.
हां, हां, हां.
त्याची हवा सुरू होती आणि मी माझ्या मित्राच्या घरी होतो.
हं. हं, हं.
त्याचा ह्या काही फील्डशी संबंध नाही.
Okay, okay.
तर तो म्हणाला की अरे आपण तो नवीन शो येतोय तो आज बघूयात. मी म्हटलं अरे ठीक आहे, आपण बघूयात, बसूयात बघायला.
हां. हां, हां.
आणि आम्ही बसलो.
हां, हां.
शो सुरू झाला. 10व्या मिनिटाला त्याने टीव्ही बंद केला.
अरे बापरे!
आणि मला म्हणाला अरे काय?
<chuckles>
मी म्हटलं ठीक आहे, आता काय आहे, काय आहे ते चालू आहे ते आहे, जे चाललंय ते चाललंय.
<laughs>
तर तो म्हणाला यार तुला एक नट होता आठवतो का?
हां.
म्हटलं कुठला?
हां.
तो म्हणे यार तो पाहिजे होता यार, काय कमाल आली असती. म्हटलं अरे तो कमाल करतो यार.
<laughs> हां.
म्हटलं यार मला नाही आठवत तू कोणाबद्दल बोलतोयस? म्हणजे कॉमेडीच्या बुलेट ट्रेनला होता.
हां, हां.
म्हटलं अंशुमन विचारे. तो म्हणे नाही नाही नाही. मग म्हटलं भूषण कडू.
हां.
तो म्हणे नाही. अरे म्हणे दादा कोंडकेंचं स्किट केलं होतं यार.
<laughs>
मी म्हटलं अरे संदीप गायकवाड बद्दल बोलतोयस का तू?
वाह!
मी म्हटलं हा. तो म्हणाला अरे हा संदीप गायकवाड बद्दल. अरे कमालीचा विनोदी अभिनेता, पण यार कुठेच दिसत नाही.